आज वाशिम एकमेव शहर असं आहे की ज्याच्यापासून दोन अडीच तासाच्या अंतरामध्ये चार एअरपोर्ट आहे. नागपूरचं एअरपोर्ट आहे, तुम्हाला अकोल्याचं एअरपोर्ट आहे, तुम्हाला संभाजीनगरचं एअरपोर्ट आहे, तुम्हाला नाशिकचं एअरपोर्ट आहे, अमरावतीचं एअरपोर्ट आहे. म्हणजे इतक्या जवळ सगळ्या गोष्टी आल्या. आणि आता तर आपले नेते माननीय गडकरी साहेबांनी या ठिकाणी ड्रायपोर्ट तयार करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा ड्रायपोर्ट तयार झाल्यानंतर जवळपास शंभर किलोमीटर Samruddhi Mahamarg या ठिकाणून चालतोय. मी ज्यावेळेस Samruddhi Mahamarg घोषित केला होता त्याच वेळेस वाशिममध्ये येऊन सांगितलं होतं की तुम्ही Samruddhi Mahamarg होऊ द्या, त्यानंतर कशा प्रकारे लॉजिस्टिक आणि या ठिकाणी ड्रायपोर्टचं काम होईल ते बघा. आज ते आता काम सुरू केलेलं आहे. पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात लॉजिस्टिकच्या माध्यमातून रोजगाराची निर्मिती देखील याच वाशिममध्ये होताना आपल्याला पाहायला मिळेल. शेवटी कनेक्टिव्हिटी अत्यंत महत्वाची असते आणि म्हणून कृषी आधारित उद्योगाचं एक जाळं आपल्याला या वाशिममध्ये उभं करायचं आहे आणि त्याकरता राज्याच्या सरकारने मोठा पुढाकार घेतला आहे.